News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
पीसीईटीच्या पिंपरी चिंचवड अभियांत्रिकी महाविद्यालयात नुकतेच सेलेस्टियल नाईट या खगोलशास्त्रीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. टीम अनंतम या महाविद्यालयाच्या रॉकेटरी आणि स्पेस रिसर्च टीम तर्फे आयोजित या कार्यक्रमाचं नेतृत्व कार्यकारी संचालक पार्थ बिरवटकर आणि व्यवस्थापकीय संचालक अथर्व शितोळे यांनी केले. या कार्यक्रमाला 300हून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दोन दुर्बिणींच्या सहाय्यानं विद्यार्थ्यांनी शुक्र, गुरु व त्यांचे चार चंद्र, शनी व त्यांच्या कड्या तसेच चंद्राचं अविस्मरणीय दर्शन घेतलं. विद्यार्थ्यांना खगोलशास्त्राचा अनुभव देण्यासाठी आणि अवकाश विज्ञानाची गोडी लागावी या उद्देशानं सेलेस्टियल नाईट सारख्या कार्यक्रमाचं आयोजन भविष्यातही करण्यात येणार आहे, अशी माहिती टीम अनंतमनं दिली. टीम अनंतम ही महाविद्यालयातील एक नवी रॉकेटरी आणि स्पेस रिसर्च टीम असून ती अवकाश विज्ञानाच्या क्षेत्रात विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी कार्यरत आहे. या टीमला डॉक्टर केतन देसले यांनी मार्गदर्शन केलं. पीसीईटीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर लांडगे, उपाध्यक्ष पद्माताई भोसले, सचिव विठ्ठल काळभोर, खजिनदार शांताराम गराडे, उद्योजक नरेंद्र लांडगे, अजिंक्य काळभोर, कार्यकारी संचालक डॉक्टर गिरीश देसाई यांनी विद्यार्थी आणि इतर सहभागींचे स्वागत केले. News Maharashtra K9, आवाज जनतेचा, प्रतिनिधी आकाश ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.